नमस्कार. श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण घरातील मोजक्या साहित्यामध्ये महिनाभर टिकणारे आणि केल्यानंतर लगेच फस्त होणारे असे पोह्याचे गोविंद लाडू करणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम एका पॅनमध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालून मध्यम आचेवरती आपण ते भाजून घेऊयात. आता खोबरे भाजत असताना खूप डार्क कलर न काढता अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग आला की हे भाजलेले खोबरे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यावे. सुके खोबरे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आणि ज्या वाटीने सुके खोबरे घेतले ना त्याच वाटीने एक वाटी जाड पोहे देखील आपण हलकेसे भाजून घेऊयात. पोहे भाजताना अशा प्रकारे पोह्यांना सुरकुत्या आल्या की पोहे व्यवस्थित भाजले म्हणून समजायचे. आता हे भाजलेले पोहे देखील एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. ज्या वाटीने सुके खोबरे आणि पोहे घेतले ना त्याच वाटीने अर्धा वाटी शेंगदाणे घालून ते देखील खरपूस असे भाजून घेणार आहोत. आता लाडू करण्यासाठी आपण जे जिन्नस भाजत आहोत ना ते मोठ्या आचेवरती न भाजता मध्यमच आचेवरती भाजून घ्यावेत. तर अशा प्रकारे शेंगदाण्याची पोटं फुटेपर्यंत शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. आता पॅनमध्ये साधारणपणे छोटे दोन चमचे तूप घालून त्यामध्ये सहा काजू, सहा बदाम सुरुवातीला हलकेसे परतून घेऊयात. काजू आणि बदाम हलकंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा खसखस टाकून ती देखील तुपावरती भाजून घ्यावी. खसखस ही लगेच करपली जाते, त्यामुळे शेवटीच टाकावी. आता सुरुवातीला आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं ना ते मिक्सरच्या जारमध्ये काढून आपण मिक्सर चालू बंद करून वाटून घेणार आहोत. सुके खोबरे मिक्सरला वाटत असताना तेल सुटेपर्यंत अजिबात वाटून घेऊ नका, फक्त मिक्सर चालू बंद करून मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे वाटून घ्यावे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजलेले एक वाटी पोहे टाकून ते देखील वाटूया. खूप जास्त त्याची पावडर करण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे पोहे देखील आपले वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण भाजलेले शेंगदाणे आणि काजू, बदाम आणि खसखस हे सर्व जिन्नस देखील मिक्सरला वाटून घेऊयात. जे जिन्नस आपण लाडू करण्यासाठी भाजून घेतले ना ते खूप जास्त तेल सुटेपर्यंत मिक्सरला वाटून न घेता मिक्सर चालू बंद करूनच अशा प्रकारे ते वाटून घ्यावेत. आता सर्व जिन्नस वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या वाटीने सुकं खोबरं घेतलं ना त्या वाटीने पाव वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ टाकून तो व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
गूळ टाकल्यानंतर ह्या जिन्नसामध्ये एक चमचा वेलची पावडर देखील टाकून घ्यावी. काही तांत्रिक कारणामुळे ते शूट झालेलं नाही. आता गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे जे लाडूचं सारण आहे ना ते थोडं थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सर चालू बंद करून आपण हे वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घेतल्यामुळे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव होतील. आता गूळ घातल्यानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी साधारणपणे एक मोठा चमचा हलकंसं गरम केलेलं तूप घालून व्यवस्थित ते मिक्स करून घेणार आहे. तूप घातल्यामुळे लाडूला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते आणि लाडू वळायला देखील खूप सोपे जातात. चला तर आपण एक एक करून सर्व लाडू बांधून घेऊयात. आता लाडूचा आकार कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार तुम्ही लाडूला आकार देऊ शकता. सर्व जिन्नस लाडवामध्ये व्यवस्थित पडले की लाडू खाण्यासाठी देखील आणि महत्त्वाचं म्हणजे वळताना देखील खूप छानपैकी ते वळले जातात. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट असे हे गोविंद लाडू तयार होतात. तुम्ही देखील ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष हे गोविंद लाडू करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. अवघ्या दहा मिनिटांमध्ये सर्व लाडू माझे वळून झाले, अजिबात वेळ देखील लागलेला नाही. छान गोल गरगरीत आणि तोंडास टाकताच विरघळणारे हे गोविंद लाडू तयार झालेले आहेत. माझी ही गोविंद लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.